काय काय संदर्भ या तरीत ज्या पद्धतीने सध्या समोर आहे आपण काय आवडतो हा आज डेली कॉम्प्युटर स्टेशन फर्स्ट डे आहे आणि मराठा डिटेशन पण आता सुरू आहे तो आम्ही इथे क्राउड मॅनेजमेंट साठी पूर्ण नियोजन केलेला आहे आणि स्पेशली हाय फुटफॉल स्टेशन जसं CST स्टेशन चर्चगेट स्टेशन इतर स्टेशन मध्ये आम्ही जसजस आमची manpower आम्ही डिप्लॉय केलेला आहे आणि गर्दीचे आम्ही नियंत्रण करताय मॅनेजमेंट करताय जसं की डेली कम्प्युटर आम्ही हे जे रोड आहे पोलीस स्टेशनच्या समोर रोड या रोड मध्ये आम्ही त्याला आम्ही डायव्हर्ट करता आहे आणि अजिटेशन साठी आलेले जे क्राउड आहे त्याच्यासाठी सभेच्या माध्यमातून आझाद मैदान साठी जाण्यासाठी आम्ही क्राउड मॅनेजमेंट करत आहे जे आम्ही सी एस टीमध्ये जे मराठा अज्युकेशनसाठी आलेले जे दे बांधव आहेत त्याच्यासाठी आम्ही इथं बसण्यासाठी एक जागा रोपच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि इतर जे रेग्युलर प्रवास प्रवासीला त्रास होऊ नये म्हणून आम्ही पाच पण आम्ही फ्री करत आहे आणि या आ, या अनुषंगाने आम्ही सर्व मराठी मराठा बांधवांना विनंती करू इच्छितो की आपण जे दिलेले जे जागा आहेत तिथेच आपण आराम करावा आणि गर्दी जास्त ना करता ज्या ज्या फ्रीवेस आहे पाथवेस आहे आणि प्रवासीला त्रास होऊ नये त्या दृष्ट्या आपण लक्षात ठेवावी असं सर्वांना आवाहन करू इच्छितो जवळपास सीएसटी मध्ये थ्री हंड्रेड मॅनपॉवर आम्ही तैनात करण्यात आलेले आहे चर्चगेट मध्ये जवळपास वन फिफ्टी आणि इतर स्टेशन मध्ये पण आम्ही आमचे मॅनपॉवर नॉट जस्ट पोलीस मॅनपॉवर आमचे होमगार्ड आहे एमएसएफ फोर्स आहे आणि आम्ही तिथे तैनात करण्यात आलेला आहे आम्ही पी ए सिस्टमच्या माध्यमातून सर्वांना अनाऊन्समेंट करत आहे की सर्व खबरदारी घ्यायला पाहिजे ट्रेनमध्ये बोट करताना उतरताना खबरदारी घ्यायला पाहिजे जिथं ट्रेन स्टॉप पॉईंट आहे मोटरपेनचे पॉईंट तिथं अन्यसरली गर्दी करू नये बाई मिस्टेक बायने चान्स तिथं कोणी पडू नये त्या दृष्टी आमचे स्टाफ पण तिथं ठेवण्यात आलेला आहे तर सर्वांना तीच विनंती करू इच्छितो की पाथवे जे आहे ते पॅसे पॅसेंजरसाठी मोकला असला पाहिजे आणि आंदोलनसाठी आलेलं आहे ते स्मूथली मूव्ह करून आझाद महिलांकडे द्यायला पाहिजे एमी हां सध्या म्हणजे जास्त क्राउड इथं फॉर एग्जांपल पॉज झाला नाही तर जास्त क्राउड होता है त्या अनुषंगाने थोडा क्राउड मॅनेजमेंट अनुषंगाने जे जे एंट्री एक्झिट पॉइंट्स आहेत त्या ठिकाणी आम्ही बंदोबस्त लावून त्याला नियोजन करतोय थैंक यू सर आणि आप सबको भी वही रिक्वेस्ट है हां ताकि ना अन्नेसरली गर्दी करू नये होऊ नये म्हणून थोडा आपण लक्षात